बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी फरार झालेल्या सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना शनिवारी अटक करण्यात आली. बीड पोलिसांच्या विशेष पथकानं पुण्यातून दोघांना बेड्या ठोकल्या, पण या प्रकरणातील तिसरा आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. संतोष देशमुख यांची हत्या केल्यानंतर घुले, सांगळे आणि आंधळे हे त्रिकूट एकत्रच गुजरातला पळालं होतं. पण अटकेच्या तीन दिवस आधी घडलेल्या एका घटनेमुळे कृष्णा आंधळे पोलिसांच्या तावडीतून निसटल्याची माहिती पोलीस तपासातून समोर आली आहे. नेमकं काय घडलं? खरं तर संतोष देशमुख यांची हत्या केल्यानंतर आरोपींना गुन्ह्याचं फारसं गांभीर्य नव्हतं. मात्र त्यांनी यूट्यूबवर बातमी बघितली, त्यानंतर त्यांना घटनेचं गांभीर्य लक्षात येताच सर्व आरोपी फरार झाले. मुख्य आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे तिघेही हत्येच्या घटनेनंतर रेल्वेनं गुजरातला गेले होते. तिघेही तेथील एका शिवमंदिरात थांबले होते. जवळपास पंधरा दिवस तिथंच राहिले. मंदिरातच जेवण करणं आणि तिथंच झोपणं अशी त्यांची दिनचर्या होती. पण घुले आणि सांगळे यांना अटक होण्याच्या तीन दिवस आधी आरोपींजवळ असलेले पैसे संपले होते. आणखी काही काळ लपून राहायचं असेल तर त्यांना पैशांची आवश्यकता होती. त्यामुळे फरार आरोपी कृष्णा आंधळे पैसे घेण्यासाठी महाराष्ट्रात जाईल असं तिघांनी मिळून ठरवलं होतं. पुण्यात एक व्यक्ती आंधळेकडे पैसे देणार होता, पण ते पैसे घेतल्यानंतर आंधळे पुन्हा गुजरातला परतणार होता. त्यानुसार आंधळे ओळख लपवून महाराष्ट्रात आला. त्यानंतर कृष्णा आंधळे, सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे त्रिकूट फुटलं. आपापसात संपर्क न झाल्यानं सुदर्शन आणि सुधीर यांनीही महाराष्ट्रात जायचं ठरवलं. कृष्णा आंधळेची वाट न बघता हे दोघेही पुण्याला आले. तिथं ते एका व्यक्तीला भेटणार होते, त्यांच्याकडून पैसे घेणार होते. मात्र तत्पूर्वी पोलिसांनी सापळा रचून दोघांनाही ताब्यात घेतलं. पण कृष्णा आंधळे आधीच पुण्यात आल्यानं तो फरार होण्यात यशस्वी ठरला. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.